नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. करावे तसे भरावे, मराठीमध्ये ही म्हण आपण ऐकलीच असेल. कर्म तुमच्याकडे फिरून येतातच. मोहम्मद यूनस जे बांगलादेशचे हंगामी सत्ताधीश आहेत त्यांना सुद्धा त्यांच्या कर्माचा हिशोब द्यावा लागेल अशा प्रकारचे संकेत मिळू लागलेले आहेत. मोहम्मद यूनस यांचे दिवस फिरलेले आहेत. दीड वर्षापूर्वी बांगलादेशमध्ये सत्तांतर झालं. पंतप्रधान शेख हसीना यांना नेसत्या वस्त्रानिशी त्यांचं सरकारी निवासस्थान सोडून पळ काढावा लागला, भारतात आश्रय घ्यावा लागला. आंदोलनकर्त्यांनी त्यांच्या घरामध्ये जे जे हाती मिळेल ते ते लांबवलं त्यांच्या अंतर्वस्त्रांसह, आणि या अंतर्वस्त्रांचं कॅमेऱ्याच्या समोर हिडीस प्रदर्शन सुद्धा मांडलं होतं. आता मोहम्मद यूनस यांच्यावर सुद्धा तीच वेळ येणार आहे. त्यांना सुद्धा चड्डी बनियानवर त्यांचं सरकारी निवासस्थान सोडून पळ काढावा लागेल अशा प्रकारची स्थिती आहे. तुम्हाला वाटेल की बांगलादेशमध्ये हिंदूंवर अत्याचार होत आहेत आणि त्या अत्याचारामुळे चिडलेल्या केंद्र सरकारने मोहम्मद यूनस यांचा काहीतरी इलाज करण्याचं मनावर घेतलेलं आहे, परंतु तसं काही नाही आहे. शरीफ उस्मान हादी या विद्यार्थी नेत्यावर गोळीबार झाला, त्याच्यानंतर त्याचा मृत्यू झाला. या हादीच्या भावाने मोहम्मद यूनस सरकारला हा इशारा दिलेला आहे, तीस दिवसात हादीच्या हल्लेखोरांचा शोध लावा, त्यांना शासन करा, अन्यथा तुमची गत सुद्धा शेख हसीना यांच्यासारखी होईल, अशी धमकीच हादीच्या भावाने दिलेली आहे. सुमारे दीड वर्षापूर्वी बांगलादेशमध्ये तथाकथित जेनझीची क्रांती झाली होती आणि या क्रांतीवर स्वार होऊन मोहम्मद यूनस बांगलादेशचे सत्ताधीश झाले होते. क्रांतीवर जेव्हा एखादा नेता स्वार होतो तेव्हा त्याची परिस्थिती एखाद्या वाघावर स्वार झाल्यासारखी असते आणि वाघावर स्वार होण्याचा एक वेगळाच आनंद असतो. मोहम्मद यूनस या वाघावर स्वार होऊन रपेट मारत होते, या रपेटीचा आनंद घेत होते, त्यांना मजा वाटत होती. त्यांना माहिती होतं की ते वाघावर स्वार आहेत, परंतु त्यांना असं वाटत होतं, म्हणजे ते अशा भ्रमात होते की हा वाघ आपल्या पूर्णपणे नियंत्रणात आहे, हा वाघ आपला गुलाम बनलेला आहे. परंतु वास्तव तसं नव्हतं. या वाघाने अलीकडे डरकाळी फोडलेली आहे आणि या डरकाळीमुळे मोहम्मद यूनस यांची लुंगी अक्षरशः ओली झालेली आहे. गेल्या काही दिवसात बांगलादेशमध्ये एक खतरनाक राजकीय नाट्याची पटकथा लिहिली जाते. पटकथेचे लेखक दिग्दर्शक स्वतः मोहम्मद यूनस हेच आहेत. या पटकथेमध्ये मुख्य भूमिका सुद्धा त्यांचीच आहे. विद्यार्थी नेता शरीफ उस्मान हादी याच्यावर गोळीबार होतो. गोळीबारात तो जबरदस्त जखमी होतो. जखमी अवस्थेत त्याला एअर ॲम्ब्युलन्सने सिंगापूरमध्ये हलवलं जातं. उपचारादरम्यान त्याचा तिथे मृत्यू होतो. त्याचा मृतदेह ढाक्यामध्ये परत आणला जातो. मोहम्मद यूनस राष्ट्रीय दुखवटा जाहीर करतात, देशाचा राष्ट्रध्वज अर्ध्यावर खाली उतरवतात, त्याच्या अंत्ययात्रेमध्ये सामील होतात आणि या अंत्ययात्रेमध्ये ते अशा प्रकारचं नाटक करतात की आपल्याला जबरदस्त धक्का बसलेला आहे. यूनस यांनी हे जे नाटक रचलं आहे त्या नाटकाचा पडदा पडण्याची वेळ जवळ आलेली आहे. बांगलादेशमध्ये जे शेख हसीना यांच्या विरोधात आंदोलन झालं होतं त्याच्यामध्ये विद्यार्थी नेत्यांचा मोठा सहभाग होता. ओस्मान हादी त्याच्यामध्ये सगळ्यात आघाडीवर होता. हादी अत्यंत आक्रमक होता. मोहम्मद यूनस सत्तेवर आल्यानंतर तो अधिकच चेकाळला, सातत्याने भारतविरोधी विधानं करायला लागला, भारताच्या विरोधात गरळ ओकायला लागला.
अशा परिस्थितीमध्ये जर हादीवर हल्ला होतो आणि या हल्ल्यामध्ये त्याचा मृत्यू होतो तर त्याचं खापर भारतावर किंवा शेख हसीना यांच्या अवामी लीगवर फोडलं जाणं अत्यंत स्वाभाविक होतं. अपेक्षेप्रमाणे झालं सुद्धा तसंच. हादीवर गोळीबार झाला आणि या गोळीबारानंतर हल्लेखोर भारतात पळून गेले अशा प्रकारची आवई बांगलादेश सरकारने उठवली आणि बांगलादेशच्या जनतेने त्याच्यावर विश्वास सुद्धा ठेवला. बांगलादेशमध्ये भारताचे हाय कमिशनर प्रणय कुमार वर्मा यांना बांगलादेश सरकारने बोलवलं आणि त्यांना सांगितलं की हादीचे हल्लेखोर भारतामध्ये पळून गेलेले आहेत, त्यांना तुम्ही आमच्या स्वाधीन करा. हा जो बनाव रचण्यात आला होता त्या बनावाचा पडदा फाश होण्याची वेळ आलेली आहे आणि हा पडदा फाडण्याचं काम केलेलं आहे हादी याच्या सख्या भावाने उमार हादी याने. ओस्मान हादी याच्या मृत्यू प्रकरणी त्याचा भाऊ ओमार हादी याने मोहम्मद यूनस सरकारवर उघड उघड आरोप केलेले आहेत. या आरोपामुळे बांगलादेशमध्ये प्रचंड खळबळ माजलेली आहे. परंतु हादीच्या मृत्यूनंतर ही कुजबूज सुरू झाली होती आणि त्याला कारणीभूत ठरले बांगलादेश नॅशनलिस्ट पार्टीचे कार्यकारी अध्यक्ष तारिक रहमान. हादीच्या मृत्यूनंतर रहमान यांनी एक विधान केलं होतं. ते असं म्हणाले होते की बांगलादेशमध्ये बारा फेब्रुवारी रोजी ज्या निवडणुका होत आहेत त्या निवडणुका पुढे ढकलण्याचं हे कारस्थान आहे. त्यांनी या विधानाच्या माध्यमातून स्पष्टपणे भारताला आणि शेख हसीना यांच्या पक्षाला क्लीन चिट दिली होती. त्यांनी मोहम्मद यूनस यांच्या सरकारकडे बोट दाखवलं होतं. त्यांनी हे स्पष्ट केलं होतं की याच्यामागे मोहम्मद यूनस यांचं राजकारण आहे. त्यांनी हे जनतेला सूचित केलं होतं की जर बांगलादेशमध्ये अराजक निर्माण झालं, निवडणुका पुढे ढकलल्या गेल्या तर त्याच्यामध्ये फक्त आणि फक्त एकाच माणसाचा फायदा आहे आणि तो माणूस म्हणजे मोहम्मद यूनस. कोणत्याही इस्लामिक देशामध्ये लोकशाही नावाचं प्रकरण टिकूच शकत नाही. लोकशाहीचं बीज इस्लामी देशाच्या जमिनीमध्ये रुजूच शकत नाही. बांगलादेशमध्ये जी लोकशाही आहे ती नाममात्र लोकशाही आहे. तिथे जेव्हा एखादा पक्ष सत्तेवर असतो तेव्हा तो दुसऱ्या पक्षावर वरवंटा चालवण्याचं काम करत असतो. या पक्षाला नामशेष करण्याचे पूर्णपणे प्रयत्न करत असतो. शेख हसीना यांनी सत्तेवर असताना बांगलादेश नॅशनल पार्टीबरोबर हेच केलं. या पक्षाच्या नेत्यांवर, कार्यकर्त्यांवर वरवंटा चालवला. हा पक्ष बांगलादेशमधून साफ करून टाकला. बांगलादेश नॅशनलिस्ट पार्टीच्या नेत्या खालिदा जिया यांचा जो पुत्र आहे तारिक रहमान, हा याच प्रकाराला कंटाळून बांगलादेशमधून पळून गेला होता. त्याने युकेचा आश्रय घेतला होता. सतरा वर्ष तो युकेमध्ये राहतोय. आजच्या दिवशी म्हणजे पंचवीस डिसेंबर रोजी त्याचं ढाक्यामध्ये आगमन झालं. ढाक्यामध्ये त्याचं प्रचंड स्वागत झालं. लाखो लोक त्याच्या स्वागतासाठी उभी होती. बांगलादेशमधलं राजकारण बदलत आहे आणि या राजकारणाची सूत्र आज जरी मोहम्मद यूनस यांच्या हाती असली तरी भविष्यामध्ये ती त्यांच्या हाती राहतील याची शक्यता खूप कमी आहे. तारिक रहमान यांनी उघड उघड मोहम्मद यूनस यांच्या विरोधात भूमिका घेतलेली आहे आणि आता ओस्मान हादीच्या भावाने सुद्धा मोहम्मद यूनस यांना टार्गेट केलेलं आहे. त्यामुळे मोहम्मद यूनस यांचं भवितव्य काय आहे हे आता हळूहळू स्पष्ट व्हायला लागलेलं आहे. उमर हादीने मोहम्मद यूनस सरकारवर नेमके काय आरोप केले हे मी तुम्हाला तपशिलात सांगितलं नाही, पण तारिक रहमान यांनी जे आरोप केले होते त्या आरोपांचं एक्सटेन्शन म्हणजे उमर हादीचे आरोप. तारिक रहमान यांचे आरोप जर गोळीबार असतील तर उमर हादी याचे आरोप अक्षरशः तोफांचा मारा होता आणि या तोफांच्या माऱ्यामध्ये मोहम्मद यूनस सरकारचं प्रचंड मोठं नुकसान झालेलं आहे, ही बाब उघड आहे. तारिक रेहमान असं म्हणाले होते की ओस्मान हादीची हत्या हे निवडणूक पुढे ढकलण्याचं कारस्थान आहे. आणि ओमार हादी काय म्हणालाय? ओमार हादी म्हणालाय की आधी तुम्ही ओस्मान हादीची हत्या केली आणि त्याच्यानंतर या घटनेचा फायदा घेऊन तुम्ही बांगलादेशमध्ये बारा फेब्रुवारी रोजी होणाऱ्या निवडणुका पुढे ढकलण्याचं कारस्थान करताय. म्हणजे तारिक रेहमान जे काही म्हणाले होते त्याच्यावर शिक्कामोर्तब करण्याचं काम ओमार हादीने केलेलं आहे. तारिक रेहमानने बोट दाखवलं होतं, ओमार हादीने अक्षरशः हातोडा मारलेला आहे. त्यांनी मोहम्मद यूनस यांना धमकी दिलेली आहे, तीस दिवसामध्ये हल्लेखोरांचा शोध लावा, नाहीतर तुमची परिस्थिती सुद्धा शेख हसीना यांच्यासारखी करू. ओस्मान हादी यांच्या हत्येमागे मोहम्मद यूनस यांच्या सरकारमधला एक गट आहे. ओमर हादीने हा उघड उघड केलेला आरोप, हे सगळे बिंदू जोडल्यानंतर घटनाक्रमाची एक साखळी तुमच्या समोर येते आणि ही साखळी स्पष्ट करून जाते की हत्या ओस्मान हादीचीच का करण्यात आली, दुसऱ्या एखाद्या विद्यार्थी नेत्याला टार्गेट का करण्यात आलं नाही. बांगलादेशमध्ये जे सत्तांतराचं आंदोलन झालं होतं त्याच्यानंतर मोहम्मद यूनस सत्तेवर विराजमान झाले. त्यांची सत्ता आल्यानंतर जे विद्यार्थी नेते या आंदोलनामध्ये सामील होते त्यांनी स्वतःचा एक पक्ष स्थापन केला, नॅशनल सिटीजन पार्टी, आणि या पक्षातल्या काही नेत्यांना मोहम्मद यूनस यांनी आपल्या सरकारमध्ये सामावून घेतलं. हा पक्ष मोहम्मद यूनस यांना धार्जिणा होता, मोहम्मद यूनस यांचं या पक्षावर नियंत्रण होतं, परंतु ओस्मान हादी या पक्षामध्ये सामील झाला नाही. त्याने स्वतःचा स्वतंत्र पक्ष स्थापन केला, स्वतःची स्वतंत्र संघटना स्थापन केली. इन्किलाब मंच ही ती संघटना होती आणि या संघटनेच्या माध्यमातून त्याने स्वतःचे स्वतंत्र कार्यक्रम घ्यायला सुरुवात केली, स्वतःच्या सभा, स्वतःचा प्रचार अशी एक वेगळी यंत्रणा त्याने निर्माण केली. मोहम्मद यूनस यांना हे माहिती होतं की ओस्मान हादीवर त्यांचं कोणत्याही प्रकारे नियंत्रण नाहीये. ओस्मान हादी या ढाक्यातून निवडणूक लढवणार होता, तो तिथे जोरदार प्रचार सुद्धा करत होता आणि परिस्थिती अशी होती, त्याची लोकप्रियता इतकी होती की तो निश्चितपणे जिंकून आला असता. ओस्मान हादी किती लोकप्रिय होता हे त्याच्या मृत्यूनंतर स्पष्ट झालेलंच आहे. ओस्मान हादी नावाने एक वेगळं सत्ता केंद्र निर्माण होत आहे हे नॅशनल सिटीजन पार्टीच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना, नेत्यांना प्रचंड खटकत होतं. मोहम्मद यूनस यांना सुद्धा ते पचत नव्हतं. मोहम्मद यूनस यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये ओस्मान हादी हा मोठा व्हायला नको होता आणि म्हणूनच या ओस्मान हादी नावाच्या कटकटीपासून सुटका करून घेण्याचा निर्णय झाला असावा आणि त्याच्यातूनच त्याची हत्या झाली असावी ही शक्यता अजिबात नाकारता येत नाही. हादीचा कडेलोट करण्याचा निर्णय त्यातूनच झाला असावा आणि हा कडेलोट केल्यानंतर बांगलादेशमध्ये कशा प्रकारे वातावरण निर्मिती करायची याचा निर्णय सुद्धा झाला असावा. हादीला बळीचा बकरा बनवायचा आणि त्याचं खापर भारतावर फोडायचं, बांगलादेशमध्ये भारत विरोधी वातावरणाची निर्मिती करायची असा हा सगळा कट होता. आणि कदाचित या कटाचा जो रोडमॅप होता तो I S आयने बनवला असण्याची शक्यता आहे, जमाते इस्लामीने बनवला असण्याची शक्यता आहे. हादीचा बळीचा बकरा करण्यात आला आणि भारताला लक्ष्य करण्यात आलं, बांगलादेशमध्ये हिंसाचार पेटवण्यात आला. या हिंसाचारामध्ये हिंदूंवर अनन्वित अत्याचार करण्यात आले. मोहम्मद यूनस यांच्या सरकारवर ओमार हादी याने आरोपांच्या ज्या फैरी झाडलेल्या आहेत त्याच्यामध्ये एक विधान अत्यंत महत्त्वाचं आहे.
ओमर हादी असं म्हणाले की मोहम्मद यूनस सरकार सत्तेवर आल्यानंतर जनतेचं भलं होईल असा कोणत्याही प्रकारचा विकास बांगलादेशमध्ये झालेला नाहीये. बांगलादेशमध्ये जेव्हा सत्तांतरण झालं तेव्हा लोकांची अशी अपेक्षा होती की बांगलादेशमध्ये आता जन्नत अवतरेल, म्हणजे जन्नतमध्ये ज्या बहात्तर हूर असतात त्यांच्यासह बांगलादेशमध्ये जन्नत अवतरेल, बांगलादेशचा पूर्णपणे कायापालट होईल, बांगलादेशचा युरोप आणि अमेरिका होईल अशी तिकडच्या जनतेची अपेक्षा होती. प्रत्यक्षात तसं झालं नाही. प्रत्यक्षात तसं काहीही झालं नाही. बांगलादेशमध्ये जी परिस्थिती निर्माण झाली त्याला अराजकाशिवाय दुसरं नाव देता येणार नाहीये. बांगलादेश कट्टरवादाकडे झुकलेला आहे. बांगलादेश हा परकीय शक्तींचं बाहुलं बनलेलं आहे. चीन, अमेरिका, पाकिस्तान, युरोपीय देश अशा अनेक देशांच्या गुप्तचर यंत्रणांसाठी बांगलादेश हा अत्यंत सुपीक अशी जमीन बनलेला आहे. जगातील अनेक देश बांगलादेशच्या माध्यमातून भारताचे हिशोब चुकते करण्याचा प्रयत्न करत आहेत आणि इथे त्यातून मोठ्या प्रमाणात अराजक निर्माण होत आहे. सत्तेवर आल्यानंतर मोहम्मद यूनस यांनी जनतेला जी सुधाराची स्वप्न दाखवली होती, जी विकासाची स्वप्न दाखवली होती, त्यातलं काहीही प्रत्यक्षात आलेलं नाहीये आणि याची खदखद निश्चितपणे तिथल्या जनतेच्या मनात आहे. परंतु जनता बोलत नव्हती, कारण त्यांना अशी भीती होती की यूनस सरकारच्या विरोधात आपण जर काही बोललो तर आपली सुद्धा फरफट होईल, आपलं सुद्धा लिंचिंग होऊ शकेल, आपल्या सुद्धा घरादाराला आग लावली जाऊ शकेल आणि यातून लोक शांत होते, लोक काही बोलत नव्हते. परंतु आता ज्याच्या मृत्यूमुळे बांगलादेश खदखदतोय त्या ओस्मान हादीच्या भावानेच ही भावना व्यक्त केलेली आहे. त्याने मोहम्मद यूनस यांच्यावर तोफ डागलेली आहे. आणि या घटनाक्रमातून एक बाब स्पष्ट आहे की येत्या काळामध्ये मोहम्मद यूनस यांची कबर खणली जाणार आणि ओमर हादी म्हणाले त्याप्रमाणे त्यांना शेख हसीना यांच्याच मार्गावर जावं लागणार. ओस्मान हादी याची हत्या ही एक कॅल्क्युलेटेड रिस्क होती जी कदाचित मोहम्मद यूनस यांच्या सरकारने घेतली. हादी याच्या मृत्यूनंतर बांगलादेशमध्ये आगडोंब उसळेल आणि हा आगडोंब भारत विरोधाचा असेल. या भारत विरोधाच्या आगडोंबामध्ये आपल्या विरोधात जी नाराजी आहे ती वाहून जाईल अशा प्रकारचा हिशोब मोहम्मद यूनस यांनी मांडला असावा आणि झालं सुद्धा तसंच. हादीच्या अंत्ययात्रेमध्ये जेव्हा मोहम्मद यूनस सहभागी झाले होते आणि या अंत्ययात्रेमध्ये त्यांनी जे भाषण केलं त्या भाषणातलं एक एक विधान अत्यंत महत्वाचं आहे. मोहम्मद यूनस असं म्हणाले होते की तू जे जे स्वप्न पाहिलेले आहेस ते प्रत्यक्षात आणण्याचं काम आम्ही करू. आता या हादीने कोणती स्वप्न बघितली होती? त्याने स्वप्न बघितलं होतं भारत विरोधाचं, भारताचे तुकडे करण्याचं, भारताचा एक मोठा भूभाग बांगलादेशमध्ये सामील करण्याचं स्वप्न या हादीने बघितलं होतं. आणि मोहम्मद यूनस जेव्हा असं म्हणतात की तू पाहिलेली स्वप्न आम्ही प्रत्यक्षात आणू, तेव्हा त्याचा अर्थच असा असतो की तुझे ईशान्य भारत तोडण्याचं स्वप्न बघितलेलंस ते स्वप्न आम्ही प्रत्यक्षात आणू, तुझे ग्रेटर बांगलादेशचे स्वप्न पाहिलं होतंस ते स्वप्न आम्ही प्रत्यक्षात आणू. अर्थात हे सगळे हवेतले गोळीबार होते, यातलं काही प्रत्यक्षात आणणं मोहम्मद यूनस यांच्या अवकातीच्या बाहेरचं होतं. परंतु त्यांनी एक वातावरण निर्मिती केली, त्यांनी आव आणून पाहिला आणि जनतेला मूर्ख बनवलं. बांगलादेश हा हिंदूंसाठी कधीच सुरक्षित नव्हता, परंतु आता तर तिथल्या हिंदूंची परिस्थिती अत्यंत बिकट झालेली आहे. परंतु ही भूमी आता मोहम्मद यूनस यांच्यासाठी सुद्धा सुरक्षित उरलेली नाहीये. ओमर हादी याच्या धमकीनंतर ही बाब स्पष्ट झालेली आहे. ओमर हादी याची धमकी म्हणजे यूनस यांच्यासाठी धोक्याची घंटा आहे. शेख हसीना जेव्हा ढाक्यातून निसटल्या तेव्हा त्यांची काय परिस्थिती होती ती आठवून पहा. त्यांच्या पलायनानंतर आंदोलनकर्त्यांनी त्यांच्या शासकीय निवासस्थानाची जी अवस्था केली, लूटपाट केली, त्यांची अंतर्वस्त्र तिथून बाहेर काढली आणि ती कॅमेऱ्याच्या समोर मिरवली. त्यामुळे येत्या काळामध्ये यूनस यांच्यावर तीच वेळ आल्याशिवाय राहणार नाहीये. आज यूनस यांची परिस्थिती काय? विद्यार्थी नेते बऱ्यापैकी त्यांच्या विरोधात आहे, जनता त्यांच्या विरोधात आहे. ताटाखालचं मांजर असलेल्या काही नेत्यांच्या मदतीने ते सत्तेचं शकट हाकताना दिसत आहेत. आज त्यांच्या पाठीशी अमेरिका असू शकेल, पाकिस्तान असू शकेल, काही प्रमाणामध्ये चीन सुद्धा असू शकेल, परंतु हे देश बांगलादेशपासून कोसो दूर आहेत. जर त्यांच्यावर वाईट परिस्थिती आली तर त्यांचा तारणहार कोणी नाहीये. शेख हसीना यांचं ठीक होतं. शेख हसीना भारताच्या मदतीने निसटल्या, कारण भारत हे बांगलादेशचं शेजारी राष्ट्र आहे. भारत बांगलादेशपासून हाकेच्या अंतरावर आहे. त्यामुळे शेख हसीना यांची भारताने मदत केली. उद्या जर यूनस यांच्यावर ही वेळ आली तर त्यांना कोण वाचवणार? कारण त्यांचे जे मदतगार आहेत ते बांगलादेशपासून शेकडो कोसांच्या अंतरावर बसलेले आहेत. असं म्हणतात की तलवारीच्या बळावर जगणारे तलवारीचे घाव खाऊनच मरतात. मोहम्मद यूनस यांची ती वेळ फारच जवळ आलेली आहे. कर्मा रिटर्न्स, एका बाजूला आग आहे, एका बाजूला फुफाटा. मोहम्मद यूनस यांच्या वाट्याला यातलं नेमकं काय येणार हे येत्या काळच ठरवेल. या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतोय. व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Rajesh Shelke. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट बॉक्समध्ये भरभरून व्यक्त व्हा, सबस्क्राईब करा News Danka आणि सोबत सबस्क्राईब करा बिज Danka सुद्धा. नमस्कार, धन्यवाद.